नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची बातमी म्हणजे हैदराबाद गॅजेटचं जी नोंदी आहे विचार घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना जे कुणबी प्रमाणपत्र जे आहे आता मिळणार आहे. जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विविध करण्याबाबत हा महत्त्वाचा जीआर हा सरकारने हा अर्जंट काढलेला आहे. कारण की जरांगे पाटील यांचा जो मराठा समाजासाठी जो हे आहे, कारण की त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहे. कारण की त्यांनी मुंबई येथे उपोषणासाठी बसल्यानंतर हा 3 ते 5 दिवसानंतर जे एका हप्त्यामध्ये जो जीआर काढलेला आहे 2 तारखेचा हा एक महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, इथं 2 सप्टेंबर 2025चा हा लेटेस्ट जीआर आहे. कारण की जातीची नोंद ही असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा हा महत्त्वाचा जीआर हा शासनाने काढलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, हा जीआर जो आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण देणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर व्हिडिओ जर चॅनल नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळते. या GRमध्ये सर्व माहिती नमूद केलेली आहे मित्रांनो. तुम्ही हा जीआर डाउनलोड करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा बघू शकता, कारण की आपण आता व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओचा जो जीआर आहे याची लिंक देणार आहे, ते तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. शासन निर्णय काय दिला बघा मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय सांगितलं बघा मित्रांनो. शासन निर्णयामध्ये जे आहे, शासन निर्णय काय सांगतो, संदर्भाधीन जे आहे जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम जो आहे क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती सुनिश्चित जे करण्याकरता जो नियम आहे तयार करण्यात आला जो नियम आहे त्या नियमामध्ये यामध्ये हैदराबाद गॅजेटमधील नोंदणी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र जे आहे, जे मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याचा जो आहे दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरील खालीलपैकी समिती गठीत करण्यात येत आहे. याच्यामध्ये समितीचे सदस्य कोण कोण असणार मित्रांनो, हे 2-3 सदस्य असणार आहे मित्रांनो. ग्राम विकास महसूल याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. 2 नंबर जे आहे ग्राम पंचायत अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. याच्यानंतर 3 नंबरचं जे ऑप्शन आहे सहाय्यक कृषी अधिकारी याच्यासुद्धा नमूद करण्यात आले आहे. आणखी खाली काय दिलं आहे बघा मित्रांनो, मराठा समाजातील जे भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वीचे जे आहे त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये जे राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र जे आहे सादर करावे लागणार आहे त्यांना. एक महत्त्वाची बातमी मित्रांनो, संपूर्ण माहिती घ्या. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगाने जो पुराव्याचे सक्षम अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी अशी ही माहिती देण्यात आली आहे. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तीचा कुणबी प्रमाणपत्र जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास तो दावा जो आहे करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यात देण्यात ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने जे आहे आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम अधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा प्रमाणपत्र जो आहे आता देण्याबाबतचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाचे जे राज्यपाल आहे यांच्या आदेशानुसार हा जीआर नावाने हा काढण्यात आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, ही जो जीआर आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, लिंक ओपन करून तुम्ही जो जीआर आहे हा डाउनलोड करून स्वतः हा बघू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता. कारण की आपण आता ही संपूर्ण माहिती देऊ शकत नाही, कारण की खूप मोठा जीआर आहे, याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. याचा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि अपलोड करण्यासाठी आपल्याला सक्षम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला पण बघण्यासुद्धा हा सोपा जाईल मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी. हा एक महत्त्वाची माहिती मित्रांनो. तरी तत्पुरती चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.